मी माझे चारही इलेक्शन कामामुळे जिंकली, लाटेत जिंकली नाही. जे लाटेत जिंकतात त्यांना कामाची ताकद माहिती नसते आणि म्हणून ते काम करत नाही. पण माझा पिंड काम करण्याचा आहे आणि मी काम करत राहील.
आष्टी तलावाचे पाणी गिड्डेवाडीत पोहोचले. खासदार प्रणितीताई शिंदेंनी पूजन केले. काल गिड्डेवाडीतील शेतकरी, ग्रामस्थ यांनी खासदार प्रणितीताई शिंदे यांची भेट घेत आष्टी तलावातून डाव्या कालव्याद्वारे गिड्डेवाडीतील बंधारे भरून घेण्यासाठी पाणी सोडण्याची विनंती केली होती. या मागणीचा विचार करून तातडीने शेती आणि पिण्याच्या पाण्याची सोय व्हावी म्हणून खासदार प्रणितीताई शिंदे यांनी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्याला याबाबत सूचना केली होती. त्यानुसार कालपासून आष्टी तलावातून गिड्डेवाडीसाठी पाणी सोडण्यास सुरुवात झाली होती. आज सायंकाळच्या सुमारास आष्टी डाव्या कालव्यातून सोडण्यात आलेले पाणी गिड्डेवाडी बंधाऱ्यात पोहोचल्यानंतर उपस्थित शेतकरी, ग्रामस्थ आणि ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत खासदार प्रणितीताई शिंदे यांनी या पाण्याचं पूजन केलं. यावेळी खासदार प्रणितीताई शिंदे यांचं स्वागत करत त्यांचा सत्कार करत आभार मानले. या प्रसंगी सरपंच प्रतिनिधी विकास गिड्डे, सुनील खडके यांनी शेतकरी व ग्रामस्थांच्या वतीने तातडीने या मागणीची दखल घेऊन पाणी सोडल्याबद्दल खासदार प्रणितीताई शिंदे यांचे आभार मानले. या प्रसंगी उपसरपंच विष्णू गिड्डे, ग्रामपंचायत सदस्य कविता गिड्डे, ज्योतिताई गिड्डे, आशाताई गिड्डे, ग्रामपंचायत सदस्य संभाजीराजे गिड्डे यांच्यासह राजू माने, लक्ष्मण कदम, राहुल गिड्डे, मोहन कोकाटे, बाळासाहेब सप्ताह, सौदागर पवार, संतोष पवार, नितीन गिड्डे, यशवंत तनमोर, नितीन बावणे आदी शेतकरी उपस्थित होते. या प्रसंगी गिड्डेवाडीतील ओढ्यावरील पुलाची उंची वाढवण्याच्या कामाबाबत व आष्टी उपसा सिंचन योजनेच्या डाव्या कालव्यावरील राहिलेल्या कामाच्या बाबतही लवकरच पाठपुरावा करून ही कामे मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करू असं त्यांनी सांगितलं. या पाणीपूजन प्रसंगी खासदार प्रणितीताई शिंदे काय म्हणाल्या ते पाहूयात. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
गावकऱ्यांच्या वतीनं पहिलं स्वागत करतो आणि त्यांच्या हस्ते आमच्या डाव्या कालव्यावरील पाण्याचं पूजन झालंय तरी त्यांचं अभिनंदन करतो. आणि या आमच्या छोट्याशा गावात आलं त्याबद्दल सर्व ग्रामस्थाच्या वतीनं काल आम्ही अं, आमचे ते चमारे साहेबांनी पाणी बंद केलं, खासदार साहेबांनी पाणी बंद करायला सांगितलं असं आम्हाला मेसेज मिळाला. आणि काम काल आम्ही आष्टी आणि कुरणवाडीतले ग्रामस्थ जाऊन खासदार साहेबांना भेटलो. मग त्यांनी काय तसं सांगितलेली वस्तू ती नव्हती. मग खाली चार बंधारे राहिले ते आम्ही त्यांच्या कानावर घातलं, त्यांनी लगेच साळे साहेबांना मेसेज केला आणि पाणी आमचं इकडे चालू केलं. आणि ते लगेच म्हणले उद्या पण आम्ही पाणी पूजनाला तुमच्याकडे येऊ. त्यांनी शब्द दिल्याप्रमाणे आले, तरी त्यांचं गावाच्या वतीनं स्वागत करतो, अभिनंदन करतो.
अहो, ज्याला आम्ही अ, संतोष गिड्डेचा फोन आल्यानंतर असं समजलं की ताईंनी उजेवर पाणी सोडायचं अ, कळवलेलं आहे अधिकाऱ्यांना, पण प्रत्यक्षात आम्ही तिथे गेल्यानंतर तसं काही नव्हतं. त्यांनी साळेसाहेबांना फोन केला आणि आपले हे पाणी रेग्युलर रोटेशन चार बंधारे भरून घ्यायचं ठरलेलं आहे आता. आणि अशा खासदार आपल्याला पहिल्यांदा भेटलेत. दहा वर्ष आपली इतकी वाया गेली.
नाही, माझ्या मते आम्हाला कळते असं असं कधी खासदार संबंधच नाही आला.
खासदार कोणी येतच नव्हतं हो, गावापर्यंत खासदारच आले नाहीत.
नाही काम नाही नाही साहेब होते, साहेब नंतर आम्ही साहेबाला मतदान करू शकलो नाही, आम्ही त्यावेळेस नव्हतो साहेबांनंतर.
हे जनतेतला खासदार कशाला म्हणते हे ताईंकडे बघून आपल्याला प्रत्यक्षात अनुभव मिळतोय. इथून पुढे कुणी लहान मुलांनी जर काम घेऊन गेलं तर ताईंपुढे काम होणार.
ताईंना माझा सारखा कॉल असतो, सनी पाटील सारखं ताई बरोबर ओळखते कॉल.
शंभर कामं सांगितली, शंभर कामं सांगितली, दहा कामं होणार नाहीत, पण नव्वद कामं ताईंकडे शंभर टक्के होणार. आणि ताई तुम्ही इथं आला, पाणीपूजन केलं, त्याबद्दल तुमचा आभार.
आणि आता ह्या ओढ्यावर एक नाही पूल पाहिजे, कारण का इथं रस्ता संपर्क तुटतोय.
संगम आहे दोन
संगम आहे एक मोडनिंबचा ओढा आणि शेतफळ दिले की निवेदन
मग पुलं कुठे कुठे पाहिजे ते मला त्याचं पण
दिले दिले दिले.
आणलं.
तुम्ही घ्या आता मला.
द्या की. पूजन संपन्न झालंय आणि कालच काही लोक गावातले आली होती आणि सगळे दिग्गज नेते आणि समक्ष त्यांच्या समक्ष अधिकाऱ्यांना फोन करून हा विषय सोडवण्यात आला. मी अधिकाऱ्यांना प्रत्येक ठिकाणी, मी एका भागाची खासदार नाही आहे, मी पूर्ण सोलापूर लोकसभा मतदारसंघाने मला मतदान केलं आणि त्यातल्या त्यात विक्रमी मतदान मोहर झालं, हे मी कधीच विसरू शकणार नाही.
इथून पुढे असंच राहणार.
मी तुमच्या पाण्याच्यासाठी, तुमच्या शेतकऱ्यांच्या विषयांसाठी, युवकांच्या विषयासाठी, पिकाच्या विषयासाठी, गुरांच्या विषयासाठीच तुम्ही मला खासदार म्हणून निवडलं. आणि मग जेव्हा लोकांना अडचण असेल तेव्हा जर माझा उपयोग झाला नाही तर मग माझा उपयोग होणारच नाही आणि मला तो माझ्या हातून होणारा सर्वात मोठा पाप असेल. मी काम करायला राजकारणात आली आणि माझ्या खासदारकीचा फायदा प्रत्येक व्यक्तीला झाला पाहिजे ह्या पद्धतीने मी काम करते. जेव्हा मी आमदार होती पंधरा वर्ष तेव्हा मी त्याच पद्धतीत काम केलं आणि आता खासदार झाल्यानंतर तुमच्या कृपेने त्याच पद्धतीत मला काम करायचं आहे. कारण का कामात काय जादू असते हे मला माहिती आहे. मी माझे चारही इलेक्शन कामामुळे जिंकली, लाटेत जिंकली नाही. जे लाटेत जिंकतात त्यांना कामाची ताकद माहिती नसते आणि म्हणून ते काम करत नाही. पण माझा पिंड काम करण्याचा आहे आणि मी काम करत राहील. तुम्ही मला वेळेत फोन करता आणि सांगता हे झालं पाहिजे, तर हे सगळं श्रेय खरं तर तुम्हाला मिळालं पाहिजे, मला नाही. कारण का जागृत नागरिक जागरूक नागरिकच जागृत लोकप्रतिनिधी घडवू शकतात. आणि कोणते जेव्हा असा महत्वाचा ऐरणीवरचा विषय असतो तेव्हा कधीही पुढारी आणि नेते फोन करत नाहीत, पण सर्वसामान्य शेतकरीच फोन करत असतो. आणि म्हणून तो संपर्क तुमच्या आणि माझ्यामध्ये नेहमीच कायमस्वरूपी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत राहू दे. मोहोळची मला सेवा करायला मिळते हे मी माझं अहोभाग्य समजते आणि मी ही संधी कधीच वाया घालू घालवणार नाही. मी प्रत्येक माझा खासदारकीचा दिवस आणि प्रत्येक क्षण हा तुमच्यासाठी अर्पण करते आणि नेहमी तुमच्या सेवेसाठी, मी तुमच्या पाण्यासाठी, रस्त्यासाठी, अ, शेतीच्या विषयासाठीच नाही पण तुमच्या सुखदुःखात पण मी नेहमी सामील आहे, तुम्ही कधीच विसरू नका. मी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्या सेवेसाठी तत्पर आहे. मी वाट पाहत होती की शेतकऱ्यांची सेवा कधी करायला मिळते. शेतकऱ्यांची सेवा हीच देश सेवा असते आणि ते अ, अ, ते तुम्ही अम, ती जबाबदारी माझ्या पदरात टाकली हे मी कधी विसरू शकणार नाही. आणि त्या संधीचं शंभर टक्के तुम्हाला तुमच्यासाठी सोनं करून दाखवेन, एवढंच या ठिकाणी सांगते. त्याच्या पुढे आता ही तर म्हणजे दर उन्हाळ्यात मी अधिकाऱ्यांना म्हणाली काल की अशा वेळेस खरी तुमची परीक्षा असते, इतर वेळेस सगळं निवांत असतं, मग काहीच. अशा वेळेस तुम्ही पाण्याचं नियोजन कसं करता, अशा वेळेस तुम्ही उजवा आणि डावा कसा भरू शकता, अशा वेळेस तुम्ही प्रत्येक शेतकऱ्याला, व्यक्तीला कसं त्याला जे पाहिजे ते देऊ शकता, ती तीच खरी परीक्षा असते अधिकाऱ्यांची पण आणि लोकप्रतिनिधींची पण. जेव्हा सगळं निवांत असतं तेव्हा मग उपयोग काय, ही परीक्षा असते. आणि अशा वेळेस जर आपण लोकांसोबत थांबू शकलो नाही तर मग आमचा काही उपयोग नाही. हे ह्या शब्दात मी अधिकाऱ्यांना पण सांगितलंय आणि तुम्ही मला अ, रोजच्या रोज मला तुम्ही सांगत जा काय परिस्थिती आहे, अशी मी आशा बाळगते. आणि आता पुढे मला मोरवंचीला रस्त्याच्या उद्घाटनासाठी जायचं आणि लांबोटीला गाव भेटीसाठी जायचं, म्हणून आता तुमची परवानगी घ्या.